कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेने जो भोगम कुटुंबावर विश्वास दाखवून मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम पाहण्याची संधी दिली आहे, या संधीचा मी नक्कीच सोने करीन आणि सदैव जनतेच्या सेवेत राहीन, अशी प्रतिक्रिया Kolhapur Breakingचे मुख्य प्रतिनिधी सागर चौगुले यांच्याशी बोलताना विनिता भोगम यांनी व्यक्त केली. यावेळी कळंबा गावचे माजी सरपंच सागर भोगम यांनी देखील Kolhapur Breaking न्यूज चॅनलसह इतर प्रसिद्धी माध्यमांनी दिलेल्या ठळक प्रसिद्धीमुळेच हा विजय संपादन करता आला, यामुळे प्रसिद्धी माध्यमांचा देखील आमच्या विजयात मोठा वाटा आहे, असं नमूद केले. यावेळी संवाद प्रतिवाद या वृत्तपत्राने नूतन जिल्हा परिषद सदस्या विनिता भोगम यांचा विशेष अंक देखील प्रसिद्ध केल्याबद्दल भोगम दाम्पत्याने Kolhapur Breakingसह संवाद प्रतिवाद वृत्तपत्राचे विशेष आभार मानले. यावेळी संवाद प्रतिवाद आणि Kolhapur Breaking परिवाराच्या वतीने मुख्य प्रतिनिधी सागर चौगुले यांनी विनिता भोगम व सागर भोगम यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.